शुभ सकाळ मित्रांनो, आज तुम्हाला दाखवतो अचानक आलेलं डॅमचं पाण्याचं पाणी. अरे या मला, हा बघा आमचा माहिती सकाळपासून बसलाय पाच वाजल्यापासून आणि पुराचा आनंद घेतोय. हा आनंद कसला, हा जामच वाढला. राहुल कुठे गेला? हे पाणी बघा किती आलंय. इकडं आपलं काकाचं घर आहे राहुलचं. राहुलच्या घराच्या पायरीला पाणी लागायला सुरुवात झाली आता. आणि इकडून इकडं पण पूर्ण भरलेलं आहे पूर्ण परिस्थिती. चला
राहुलला वटीवरनं पागे टाकायला
हे राहुल वटीवर ना बाहेर टाक. नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले सात आणि अचानक आलेला आहे आमच्या इथे पुराचे पाणी. चला चावी घेऊन जाऊया आपण. अ जाऊया सर.
माझा इंटरव्ह्यू घेतोस काय? घराच्या बाहेर आला पाहिजे पाणी आलं.
नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले सात आणि आई उठलेली होती. अचानक बोलते बाहेर बघ जा, सगळी माणसं बसलीत, पुराचं पाणी डायरेक्ट अंगण्यात आलंय. तर आत्ता उठून आपण चला बघूया नक्की पाणी कुठे कुठे आलंय ते. राहुल कुठे निघालास? हे बघा, मी दोन हजार सव्वीस जुलै दोन हजार पाचचा जो पूर बघितला तसाच आता सध्या पाणी यायला लागलं आहे. बघा हा आमचं अंगण आहे, तिथं पुढे तर थोडंसं पाणी आलंय आणि त्या साईडला जाऊन बघू इकडे कुठे पाणी आलंय. ए ये इथं आता इंटरव्ह्यू देतोस ना? हे बघा, हे लहान मुलं सगळे आले पाणी बघायला. काय रे तुम्हाला घरीच बसवत नाही? आणि हा बघा पाणी किती आलंय. दाद्या त्या पाणी आले बोलतो तुझ्या ग. पायरी विरी बुडली सगळी. दोन हजार पाच नंतर आज पहिल्यांदा एवढं पाणी आलंय. तर चला आता बोलतात तिकडे वरती वरच्या साईडला भरपूर पाणी आहे. आता आमची साईडला तर पाणी काय आलंय नाही, तर तिकडे कंपन्या वगैरे बुडालेल्या आहेत. चला आता मग नक्की कंपन्या वगैरे बुडाल्यात काय ते बघायला जाऊ. हा बघा ह्याच्या घरात पाणी शिरायला सुरुवात झाली ना, हा चालला फिरायला. हा बघा हा मच्छीमार आहे. आता त्या बगल नाही तिथे कांडाला टाकून येतो.
नाही ढोरा वाढत आहेत.
हा डोरा काढून घे.
अरे यांच्या फायर ब्रिगेडच्या गाड्या वगैरे लावल्या, त्या पाणी भरलं.
हा बघा इकडं सगळा पाणीच पाणी झालेलं आहे. आम्ही पुढे कुठं चालला,
पुढं नाही जायचं आपण.
पण जाऊन येतो. हा बघा,
अरे काय valgan
हा बघा भाई निघाला, याला वाटलं इकडे म्हणून valgan करताय.
आमच्या दुकानाचा खूप नुकसान झाला आहे. बघा तुम्ही तुमच्या सरकारकडून काय भेटला तर आम्हाला.
हे बघा
आमचे चार फ्रीज, पाच वॉशिंग मशीन, गीझर चार आहे, सर्व नुकसान भरपाई करू.
गाडी काय पडलेलं आहे.
काय गावात अजून एक नाही पडला.
हा सकाळी जाम होता नव्हता काय.
साडेपाच नव्हता मध्ये पाणी इथं.
नव्हता सकाळी.
हे बघा पाणीच पाणी झालंय. दोन हजार पाच नंतर आलेला पूर.
अरे मागाशी मी गेलो तिकडे, हे लोक आहेत का नाही?
ह्याच्या कामाला जायचं तर पाणी बघाय.
नाही नाही नाही, पाणी आमच्या इथं फुलं आलेलं आहे.
हे बघा त्याची कंपनी बुडली.
जायचं ना भाऊ पुढं आपण
कशाला पुढे जायचा, आपल्याला काय काम आहे पुढे,
त्या तिथनं येऊ परत जाऊन.
काय नको, इथनाच रिटर्न.
मग उतर त्या कलर घ्यायच्या गेटोच्या पाणी हो,
आपण चालत जाऊ, गाडी ठेव इथं.
गाडी पाण्यात लाव. तेच बोलताय.
मित्रांनो हा सगळा पाणी पावसाचा नाही बोलू शकत. अहो हे काय येतंय. चला आता आज पुन्हा एकदा मासे मारणार आहेत.
हा ए ह्या बघ काय
बघा काय सगळं इथून सोडतोय याच्यात. काय आहे हा कुठल्या टाईपचा पाणी.
बाबा, रंगीबिरंगी पाणी यायला लागला आपल्या इथं.
हा बघा रंगीत पाणी.
आपला विषय
पाठीवर जरा पाणी घाला लवकर. हा बघा सगळा रंगीत पाणी.
हा बघ कडक रे,
हा सगळा डॅमचा पाणी सोडलेला आहे. काय इंटिमेशन आलं का मॅसेज ग्रुपला वगैरे?
काहीच नाही आलाय.
तर मित्रांनो ग्रुपवरती काय मॅसेज वगैरे काहीच नाही. आज सकाळी पाच वाजल्यापासून पाणी वाढायला सुरुवात झाली. आम्ही आता तुम्ही म्हणताय कशाला रिस्क घेताय, पण सध्या जो रस्ता आहे त्याच्यावर तेवढा पाणी नाही आहे.
पाच आधी अरे हा बघ हा बघ आईला.
आणि हा बघा आपला मित्र तर आता नाईट करून चाललेला आहे आणि याला भरपूर असा पाणीचा सा सामना करायला लागत आहे.
ते संध्याकाळी
नाही कॅन्सल करू, काम आहे, आपली मशीन बंदच पडली.
आणि असंच कॅन्सल करू, सांगू त्याला कॅन्सल.
सांग. तर आता कॅमेऱ्याची बॅटरी पण संपत आलेली आहे, कारण की लाईट पण रात्री गेले, पण आपला इन्व्हर्टर असल्यामुळे काय फरक नाही पडला, कॅमेरा काय चार्ज नव्हता केला. तर चला इथं मंगूर आलाय बघ.
पुढं खरंच आलाय.
हा बघ बघ
अरे गप रे,
ये इकडे गाडी बोलाले आगरी सेना वावल पण आता. आणि बघा वॅक कंपनी. काय काय हो काय हो गरज पाण्यातनं गाड्या काढायची. आणि इकडं हे कुठं चाललंय, हे हे कुठं चाललंय?
पाणी लागला तिकडे हो. त्यांना काय गरज लागले, ह्या कुठं चालल्या?
इकडे इकडे वरती घ्या, वरती घ्या, पाणी गेला, इकडे वरती घ्या. अरे तुला काय आकला बिकला आहेत काय? हा वावशील आता, वावशील. हवा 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 टाईट झाली पाहिजे.
बघ, आता आरवा वरती.
I I I I I त्याला जाऊ दे. काय हो, काय ती गरज? तुम्ही कुठं उडला फुकटच चाललो काय? पण काय
अरे हे कुठं चाललं? पाणी जागणार ठीक आहे, पाणी बघतात.
पाणी फक्त तेच बोलतोय.
हा
हे बघा इकडं हा सगळा रस्त्यावर आलेला पाणी आहे आणि हे इकडे कशाला? ओ काकी कुठे चालल्यात त्या? कुठे चालल्यात? काय काय उडायला?
आज रेकॉर्ड भिजला चांगला.
जाऊ दे, चोर सुटलं. काय गरज आहे तुम्हाला जायची? कोणी सांगितलं तुम्हाला घरी जायला? अरे तुम्ही अष्टमला पोहोचणार काय?
घरी नाही गेला तर आमची खायची सोय काय होणार?
अरे पण तुम्ही अष्टमला पोहोचणार काय अशा अवस्थेत?
उपाशी मारण्यापेक्षा वाहून गेलो चांगला.
हा
पाणी जाईल. हा?
अष्टमला पोहोचणार काय तुम्ही?
उपाशी राहण्यापेक्षा
पोहोचणार काय असे? पाणी भरपूर आहे पुढं.
पोचणार पोचणार.
ये घमेल घमेल,
ए सायकलच्या सिलेंडर ए घमेल चालला बघ, घमेल चालला, घमेल चालला.
ये घमेल घमेल. कुठं जाऊ धरा या त्याला घमेलाच्या पिशवी घालायची
आणि ही बघा ही कंपनी आहे, ही सर्वात जास्त
ही कंपनीतली माणसं आहेत.
सर्वात जास्त फटका ह्या कंपनीला बसतो पुराचा. आणि ह्यातून एवढा फोर्सनी पाणी जातो सगळा. तर आपली नऊ टक्के बॅटरी होती, कुठचा पण संपेल. काय गरज आहे, काय गरज, काय गरज?
अरे उचलला.
आणि हे बघा ते तिकडं फायर.
पोलीस स्टेशन मध्ये गेला पाणी आणि त्यांचा भिजला रेकॉर्ड. आता चोरांना आता टेन्शन नाही.
चला आता तिकडं आपण,
तेव्हा हविलदार आहे समोर.
चला आता आपण आता आपण जाऊ पोलीस स्टेशनला. तिथे काय झालंय, तो पोलीस स्टेशन बुडलाय पूर्ण. पोलीस स्टेशनमध्ये जे रेकॉर्ड्स असतात, कागदपत्रे सगळी भिजलेली आहेत. त्या सध्याच्या आजची तारीख आहे किती? पंचवीस पंचवीस जुलै दोन हजार चोवीस
हा हा पंचवीस.
पंचवीस.
हा
तर आज पुन्हा पंचवीस जुलै झाली, जवळजवळ नऊ वर्षांनी पाणी आलंय. त्या आसपास सांगता पुन्हा एकदा झालेलं आहे.
इतिहासाचे
काय गरज आहे काय गाड्या टाकायची?
आला
नुसतं आपल्या गाड्या टाकतील.
मला पाहतेच नाही आहे.
मिचेल पण भेटला. लॅपटॉप बिपटॉप आहे का?
आतमध्ये आहेत वरती. अरे लॅपटॉप आहे, प्रिंटर आहे, सगळाच आहे.
इकडचा पण बुडलाय.
पडलं आता समोर टेकला, उतरलो ना, उतरलो पाणी.
बघा अरे पाहिजे हा बघा हे बघा किती
हा बघा, हा भाईचा टी अँड टोस्ट किती बुडलाय बघा, किती बुडलाय बघा. अजून त्याच्या ह्याच्यावरती पाणी नाही गेलाय. <laughs> अरे आता फ्रीज बीज असेल, बुडला असेल तुझं.
हा आलो आलो प्रायमात.
टाइमच बरा आलो.
<laughs> ए ए चालू झालाय, ए चालू झालाय.
हा हा कुठं चाललाय बघ.
हा बघा, हा माणूस सकाळी
साडेचारला मी माझ्या स्वतःचे सिमेंट बुडाले म्हणून मी बाहेर आलो, पण बघितलं पाणी आहे तर सिमेंट तसाच सोडला आणि लोकांना वाचवण्यासाठी, लोकांना सहकार्य करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आमच्या इथं डीएमसी कॉलनीत कमरवर पाणी आहे, रोड खुर्द गावामध्ये माझ्या पाणी आहे, वरसेमध्ये पाणी आहे, पूर्ण हायवे पूर्ण जो हायवे लॉक झाला.
हा
माझी नर्सरी जाऊ दे, पण पण हा रोड बुद्रुक नाका आहे, हे पाहू शकता इथे धडपड चालू आहे टेबल वाचवण्याचा.
नर्सरी कशी जाईल तुझी, जाणार नाही ती. शो स्टॉपर.
अरे तो गेला माझा टेबल.
<laughs> अरे टेबल गेला तो. तुमच्या पण यांच्या पण कॉलनीत आपलं पाणी शिरलेलं आहे सगळीकडे. एक दोन तास म्हणजे हा बघा, हा आमच्याकडचा एकमेव असा दुकान आहे जो भरपुरामध्ये पण लोकांची सेवा करत आहे. काय बनवलंय बघू चला आपण. हे बघा काय बनवतो
चहा चहा चालू आहे.
एवढा बघा, खाली पुरा पूर परिस्थिती निर्माण झाली, अक्षरशः ढोपाभर पाण्यात उभा आहे आणि ते माणूस चहा बनवतोय. काय तो लोकांच्या सेवेसाठी चाललेला प्रयत्न.
मामा कुछ बिस्कुट है क्या? बिस्कुट बिस्कुट है कुछ?
पुरात खायची. आणि हे बघा
ग्लास कार में
या साईडला सगळा पाणीच पाणी.
इतना इतना हा बघा.
हा बघा हे कॅन्टीन सगळी पाण्यात आणि इकडे माणूस बनवतोय चहा. काय पाण्याला फोर्स चालू आहे. तर मगाशी आलो तेव्हा पाणी कमी होता, पण आता भरपूर वाढलाय पुन्हा. तर चला आता आपण आता घरी जाऊया. तर घरची पण परिस्थिती आपल्याला बघायला लागेल.
काय माहिती इकडनं कधी निघाला याला, मी इकडनं चालत आलो आमच्या घराला.
तर आपलं एक
आपल्या तिकडे गाडी नाही का?
इथं पाणी आहे ना डीएमसी का?
नाही नाही जात.
कॉलनीचं पाणी आहे ना?
काय गरज आहे हो यायची. आणि जाताना आपल्या अंगल्यात पाणी नव्हता, पण हा बघा मगाशी तर थोडासा पाणी होता, आता वाढला सगळा. ए अजून उन्हाळा.